पहलगाम येथे झालेल्या अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये ज्यांना पाकिस्तानचा आशीर्वाद होता, अशा अतिरेक्यांकडून आपल्या 27 निरपराध देशबांधवांची हत्या झाली आणि संपूर्ण देशामध्ये एक प्रचंड रोष या घटनेबद्दलचा निर्माण झाला. आणि ज्या पद्धतीने भारतीय सैन्य दलानं, भारतीय वायू दलानं, भारतीय नौदलानं जे चोख उत्तर या निमित्तानं दिलंय, भारताची सिद्धता काय आहे हे संपूर्ण जगाला त्याचं दर्शन घडलं. मी तमाम आपल्या तिन्ही दलातील सर्व सैनिकांचं मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने या कारवाईबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. या युद्धाच्या निमित्तानं मेक इन इंडिया 10 वर्षापूर्वी जो केलेला संकल्प आपल्या देशाचे विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ते घेतलेला पुढाकार, प्रत्येक क्षणोक्षणी मग ते अग्नी त्या ठिकाणी मिसाईल असेल, ब्रह्मोस्त्र त्या ठिकाणी लोकांना त्याची करामत पाहायला मिळाली. अनेक स्वदेशी बनावटीच्या शस्त्रांच्या माध्यमातून पाकिस्तानला चोख उत्तर देण्याचं काम आपल्या वीर जवानांनी केलं. पाकिस्तान व्याप्त काश्मीरच्या मध्ये अतिरेकीचे तर आपण उद्ध्वस्त केले, परंतु पाकिस्तानमध्ये जाऊन 100 किलोमीटर मध्ये आतमध्ये जाऊन जो अतिरेक्यांचं मुख्य जे प्रशिक्षण केंद्र होतं, ज्यांनी मुंबईचे बॉम्बस्फोट घडवले, देशामध्ये अनेक अतिरेकी हल्ले देशामध्ये घडून आणले, असे लष्कर तोयबाचं मुख्यालय हे पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या वायुसेनेने केलं. पाकिस्तानचे अनेक हवाई अड्डे जे होते ते सुद्धा पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या वायुसेनेने केलं.
नेहमीप्रमाणे पाकिस्तानी रडीनं नाव करत ड्रोन मागले, तुर्कीचे शस्त्र वापरले, चायनाचे शस्त्र वापरले, पण आपल्या भारतीय बनावटीचे सगळे जे शस्त्र त्या ठिकाणी आपले शस्त्र होते, मिसाईल होते, या सगळ्यांनी पाकिस्तानचे सगळे ड्रोन भारतामध्ये येण्यापूर्वी त्या ठिकाणी उडून लावले. ही खरं म्हणजे एक वेगळी चुणूक आपल्या संरक्षण दलाने त्या ठिकाणी दाखवली. पाकिस्तान प्रचार करत होतो, आम्ही 4 रफाल विमानं पाडले, 5 विमानं पाडले, भारतीय सैनिक एवढे आम्ही त्या ठिकाणी शहीद केले. पाकिस्तानचे सगळे खोकले लावलेले होते, त्यांना कुठे सिद्ध करता आलं नाही. ज्यावेळी पाकिस्तानच्या लक्षात आलं की आता भारतीय लष्कर पूर्णपणे आपल्यामध्ये घुसणार आहे, मग गुडघे टेकत त्यांनी आपल्या देशापुढे शरणागती पत्करली. आणि म्हणून देशाला विश्वाच्या नकाशावर एक समृद्ध भारत, एक बलाढ्य भारत याची जी प्रचिती आज संपूर्ण जगाला दाखवून दिली, त्याचं नेतृत्व करणारे आपले विश्व नेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. मला आठवतं, पहलगामचं ज्यावेळी पहिल्यांदा हत्याकांड झालं त्याच रात्री आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित भाई त्या ठिकाणी गेले. दुसऱ्या दिवशी संरक्षण खात्याच्या सूचनांची पर्वा न करता प्रत्यक्ष पहलगामला जे हल्ले झाले त्या ठिकाणी ते स्वतः जाऊन आले. इतका कणखर गृहमंत्री भारताला आपल्या देशाला अनेक वर्षानंतर पाहायला मिळाला. मी अमित भाईचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. तर देशावर ज्यावेळी प्रसंग येतो तर आमची नारी शक्ती सुद्धा कधी नारी शक्ती सुद्धा मागे राहत नाही याची प्रचिती आपल्याला पाहायला मिळाली. व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी या दोन जिगारबाज महिलांनी हे दर्शन आपल्या संपूर्ण जगाला दाखवून दिलं. आज अतिरेक्यांचे अनेक प्रशिक्षण केंद्र भारतीय वायुदलाच्या हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त झाले. ज्यांनी ज्यांनी भारताच्या अंतर्गत अतिरेक्यांचे हल्ले करण्याचे ज्यांनी प्रयत्न केले, घडवून आणले, असे अनेक 100 पेक्षा जास्त अतिरेक्यांचा खात्मा करण्याचं काम आपल्या सैनिकांनी केलं.
आणि या पाकिस्तानला मदत करणारे तुर्किस्तान असेल, अझरबैजान असेल, मला भारतीय सगळ्या नागरिकांचं अभिनंदन केलं पाहिजे. या दोन्ही देशाच्या, बांगलादेशाच्या सहित त्यांच्या आयातीवर पूर्णपणे निर्बंध घालण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. अशा पाकड्यांच्या पाठिंब्याखाली उभे राहिलेले जेवढे देश आहे त्यांना तर क्षमा नाही, परंतु आपल्या देशांतर्गत सुद्धा ज्यांना या पाकिस्तानचा पुळका आलेला आहे, पाकिस्तानच्या बद्दलची भूमिका संशयास्पद आहे, देशाची भूमिका अशी जी आमचे देशातले काही विरोधी पक्ष नेते मानतायत, त्यांना पाकिस्तानात चालते व्हा अशा प्रकारचा तुम्हाला इशारा देत राहिलेला आहे. अशा देशद्रोहांना आपल्या देशात स्थान नाही. आमचा आग्रह सरकारने या रॅलीच्या निमित्तानं आपल्या सैन्य दलाच्या भूमिकेवर संशय व्यक्त करणारी ही सगळी जी भामटी लोक आहेत, जी हरामखोर आहेत, त्यांच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा तात्काळ दाखल करून त्यांना ताब्यात घेतलं पाहिजे. उभ्या चौकात त्यांना फटके मारले पाहिजे. त्यांची सगळ्या देशामध्ये मोठ्या शर्तीची धिंड काढली पाहिजे. एका बाजूला आमचा देशाचा तमाम नागरिक एकजुटीनं, मजबूतीनं आणि पूर्ण समर्पण भावनेने या ठिकाणी आपल्या सैन्य दलामागे उभा आहे आणि आजची रॅली हे त्याचा सूचक आहे. म्हणून मला परवा प्रधानमंत्र्यांनी जे सांगितलं की ऑपरेशन सिंदूर हे अजून थांबलेलं नाही आहे. आपल्या देशाचे संरक्षण मंत्री म्हटले, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, असं आपल्या संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून देशाच्या येणाऱ्या प्रत्येक संकटावर आम्ही सगळे नागरिक, देशाच्या प्रत्येक धर्माचे, समाजाचे प्रत्येक देशाचा नागरिक आमच्या देशाच्या सैन्य दलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, हे आपण या निमित्त अधोरेखित केलेलं आहे. म्हणून मित्रांनो, आजच्या या तिरंगा रॅलीच्या निमित्तानं हीच एकता, हीच आपलं जे एकीचं दर्शन आहे या देशाच्या मजबुतीकरता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज देशाला जी एक मोठी झेप घेतलेली आहे, एक महासत्ता म्हणून जगापुढे आपल्या देशाचं सिद्धता त्यांनी सिद्ध करून दाखवलेली आहे. देशाचा गौरव वाढलेला आहे आमच्या सैनिकांच्या प्रती, ज्या सैनिकांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता देशाच्या सीमेचं संरक्षण करण्यासाठी आज मजबूतीने उभे आहेत, त्यांना पाठबळ देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात. मी मनापासून आमच्या सगळ्यांचं, इथं आमचे मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमचे सगळे सैनिक बांधव आहेत आणि आपल्या सगळ्या नागरिकांचं या साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये मनापासून आपला धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की.